राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा पवार गट प्रभाग क्रमांक आठ संपर्क कार्यालयाचं उद्घाटन ज्येष्ठ नागरिक ईश्वर पाटील यांच्या असते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते भरतभाऊ गावित नगराध्यक्षपदाचे उमेदवार जयवंत जाधव प्रमुख अतिथी नवापूर नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस ची रणधुमाळी अत्यंत जोरात सुरू झाली त्या अनुषंगाने दिनांक वीस 20 नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध सरदार चौकात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा पवार गट प्रभाग क्रमांक आठच्या कार्यालयाचं उद्घाटन मोठ्या थाटात करण्यात आलं प्रभाग क्रमांक आठ अ आणि ब च्या नगरसेवक पदाचे उमेदवार शरद गुलाब पाटील तसेच शिल्पाताई जय जैस जयस्वाल यांचा प्रचारासाठी संपर्क कार्यालय उघडले राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा पवार गट कार्यालयाचं उद्घाटन राणा राजपूत समाजाचे ज्येष्ठ नागरिक ईश्वर पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं होतं प्रभाग क्रमांक आठ च कार्यालय उद्घाटन प्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून आदिवासी सहकारी साखर कारखाना चेअरमन तथा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा पवार गटाचे नेते श्री भाऊ गावित नगराध्यक्ष पदाचे उमेदवार जयवंत पांडुरंग जाधव सेवानिवृत्त कर्मचारी दिलीप अप्पा उद्योजक धनंजय गावित शहराध्यक्ष मनोहर नगराळे ज्येष्ठ नागरिक सुरेश गुलाब पाटील जास्वीनबेन पटेल माजी नगरसेविका रीनाताई पाटील सुजाताताई पाटील मनीषाताई वानखेडे सीमाताई जयस्वाल टीनाबेन राणा प्रभाग क्रमांक आठच्या ओबीसी उमेदवार सौ शिल्पाताई जयस्वाल जैस गायत्रीताई पाटील ममताताई पाटील जानकीताई वळवी खुल्या प्रवर्गासाठीचे उमेदवार शरद गुलाब पाटील अल्पसंख्याक आघाडीचे भाई टीनवाला हेमंत भाऊ जाधव युवक वर्गाचे जिग्नेश जयस्वाल मयूर पाटील कल्पेश पाटील भूषण जयस्वाल हर्षल पाटील हितेश पाटील सुग्रीव पाटील सिद्धार्थ लाड विपिन पाटील गौतम जयस्वाल शक्ती जयस्वाल यश पाटील प्रदीप पाटील सोनू पाटील हर्षल जयस्वाल विकी पाटील आदिंस राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा पवार गटाचे पदाधिकारी कार्यकर्ते मतदार राजा नागरिक प्रभाग क्रमांक आठ संपर्क कार्यालय उद्घाटन प्रसंगी उपस्थित होते यावेळी डोकारी आदिवासी सहकारी साखर कारखाना चेअरमन भाऊ गावित यांनी नवापूर नगर परिषदेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या ध्येय धोरणाबाबत तसेच मोठ्या प्रमाणात नगराध्यक्ष व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार निवडून आणण्यासाठी पदाधिकारी व कार्यकर्त्यांना मार्गदर्शन आज वार्ड नंबर उद्घाटन ज्येष्ठ आदरणीय ईश्वरसेठ पाटील यांच्या हस्ते या ठिकाणी झालं आणि ज्यांनी ही वास्तू दिली ते आमचे मित्र शेठ अग्रवाल ज्यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं ते आमच्या मोठ्या भगिनी जॅस्मिनबेन या वाडातील सर्व ज्येष्ठ माता भगिनी वडीलधारी मंडळी आणि या प्रभागामध्ये ज्यांच्यावर दुरा आहेत ते आमचे मित्र माननीय शरदभाई रघुनाथ पाटील माननीय हेमंत भाऊ जाधव तीन माला आणि या प्रभागामध्ये असलेले सर्व माझ्या माता वडील वडीलधारी मंडळी आणि तरुण मित्र या ठिकाणी उपस्थित आहेत त्या, त्या सर्वांचं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे मनापासून स्वागत करतो प्रचाराची ही सुरुवात झालेली आहे आणि या प्रचाराच्या निमित्ताने आपल्याला ज्या जनतेसमोर जायचं आहे त्या जनतेला ज्या पद्धतीने आपण विनंती करणार आहोत कि की आमच्या पॅनलला का मत द्यावं आम्हाला का निवडून द्यावं हे प्रामुख्याने मुद्दे आपल्याला सांगायचे आहेत जनतेचे मुद्दे म्हणजे पाणी रस्ता वीज आणि गटार यापेक्षा दुसरी त्यांची काही समस्या नसते आज जर नवापूरची परिस्थिती बघितली तर आपल्याला प्रत्येक ठिकाणी ही अस्वच्छता दिसून येत आहे आणि नवापूरचं शहर जर आपल्याला स्वच्छ आणि सुंदर जर करायचं असेल तर त्या अनुषंगाने आदरणीय या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवारसाहेब आणि आमचे प्रदेशचे अध्यक्ष प्रांताध्यक्ष आदरणीय सुनील तटकरे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आणि आमचे जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय कोकाटे साहेब आमचे जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष आदरणीय दादा मोरे यांच्या मार्गदर्शनाने या नगरपालिकेमध्ये हे जे पॅनल उभं केलेलं आहे त्या पॅनलच्याद्वारे प्रत्येक वार्डामध्ये प्रत्येक गल्लीमध्ये ज्या ज्या अडचणी आहेत त्या आपण पहिले समजून घेऊन त्यांना कसं आपल्याला समस्या त्या सुटतील यासाठी आपल्याला प्रयत्न करायचे आहे या ठिकाणी बऱ्याचशा माझ्या भगिनींची संख्या ही चांगली आहे आज जर बघायला गेलं शहरामध्ये जे धुळीचं साम्राज्य आहे त्या धुळीच्या साम्राज्यातनं आपल्याला शहराला मुक्तता करायची आहे पाण्याची टंचाई भासत आहेत पाण्याची समस्या आपल्याला सोडवायची आहे आणि या सर्व गोष्टींसाठी जर आपल्याला जर काही पर्याय निवडायचा असेल तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाशिवाय आपल्याला पर्याय नाही कारण आज राज्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ही सत्ता आहे आणि त्याच्यात महत्त्वाची भूमिका ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष घेत आहे आणि आदरणीय अजितदादांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्राच्या कान्याकोपऱ्यामध्ये राष्ट्रवादीचा प्रचार प्रसार होत आहे आणि विकासाची कामं होत आहे त्या अनुषंगाने सुद्धा नगराध्यक्षसहित आपल्याला सर्व ज्या प्रभागामध्ये वार्डामध्ये उमेदवार उभे आहेत आमचे बंधू भगिनी उभे आहेत त्या सर्वांना आपण आपला आशीर्वाद हा दोन तारखेच्या मतदानाद्वारे द्यावा अशी आग्रहाची विनंती आणि कळकळीची विनंती आपणासमोर करत आहोत हे कार्यालय हे फक्त इलेक्शनपुरता नसून जनतेच्या अडीअडचणी आणि समस्या सोडवण्यासाठी उघडलेलं हे दालन आहे आणि या जाल जालनाद्वारे ज्या जा अडचणी आहेत ज्या समस्या आहेत त्या प्रामाणिकपणे सोडवण्यासाठी राष्ट्रवादी पक्ष हा कटिबद्ध राहील हे या आमच्या शहराचे अध्यक्ष माननीय भाऊ नगराळे भाऊ नगराळे मी आम्ही सर्व कार्यकर्ते या ठिकाणी आपल्याला आश्वासन देतो की या शहराचा जो जो विकास खुटलेला आहे ज्या ज्या अडचणी आहेत त्या सोडवण्यासाठी राष्ट्रवादी पक्ष प्रामाणिकपणे प्रयत्न करेल एवढंच या निमित्ताने सांगू पुनच्छ सर्व मतदार बंधू भगिनींना वडीलधाऱ्या मंडळींना येणाऱ्या ज्या निवडणूक आहेत त्या निवडणुकीमध्ये कुठल्याही गोष्टीला भूल तापा न पडता नवापूरच्या विकासासाठी राष्ट्रवादी काँग्रेसला आपण मतदान करावं एवढीच विनंती करतो धन्यवाद जय राष्ट्रवादी ट्वेंटी फोर लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी पंकजा